कथेचं नाव सोन्याचं मणी. तो वेड्यासारखा एक एक सोन्याचा मणी वेचत होता. पलंगाखाली, खुर्चीखाली, टेबलाखाली हात घालून शोधत होता, खिशात टाकत होता, मधूनच बडबडत होता. अगं सीमे, अगं तुला सांगितलं होतं ना आता हे मणी काढायचं नाहीत गळ्यातनं. अगं प्रत्येक प्रसंग अजून चांगला साजरा झाला या मण्यामुळं, पण आता नाही. हे मणी तुझ्या गळ्याची शान वाढवणार आहेत. का काढलीस तू हे आता? सांग मला, का काढले? आजूबाजूची लोक बधीर होऊन त्याच्याकडे पाहत होती. ज्यांना त्याच्या बडबडीचं कारण माहीत होतं ते हळहळत होती. सीमाचा निष्प्राण देह बाजूला पडला होता आणि रमेश शोकावेगानं मणी वेचत जणू त्यांच्या सहजीवनाचा चांगलं वाईट प्रसंग तो वेचत खिशात भरत होता. मी ना मी हे मणी कुणालाच देणार नाही, आता परत ऊन आणतो या. हे बघ, हे सीमे, तू लगेच घाल गळ्यात, कधीच परत काढायची भाषा बोलू नकोस तू. ऐकू येते ना तुला? कधीच काढायचं नाहीत गळ्यातनं. तो भ्रमिष्टासारखा बडबडत सुटला. बापानं महादून मोठ्या प्रयत्नानं अश्रू रोखत सीमाची पाठवणी केली. आईविना मोठ्या झालेल्या लेकीच्या लग्नाचा खूप असा घोर धरला होता महादूनं, पण देवकृपेनं सगळं सुरळीत पार पडलं होतं. दोन पोती बुंदी गाळली होती लग्नात. गावातल्या एकूण एक घराला चुलबंद जेवण केलं होतं खुशीनं. डोक्यावर थोडं कर्ज झालंच होतं, पण लेकीच्या आनंदापुढं आणि इच्छेपुढं ते कमीच भासत होतं. सीमाची एकच इच्छा होती, हे बघा बाबा, मला काही देऊ नका तुम्ही, कपडे तुम्ही कमी द्या, पण पाच तरी सोन्याचं मणी द्या गळ्यात घालायला. बापाचं काळीज पाचच्या जागी पंचवीस मणी केलं सोन्याचं. सोनपावलाने सीमाचा नव्या घरी प्रवेश झाला. रमेशची परिस्थिती ही साधारणच, पण माणसं चांगली होती. हळूहळू सीमा चांगली रुळली नवीन घरात. एकदा सासू पाय घसरून पडली, मोठं ऑपरेशन सांगितलं, खर्च बराच लागणार होता. थोडी तजवीज झाली, थोडी कमी पडली. सीमानं मोठ्या मनानं गळ्यातलं सोन्याचं मणी रमेशच्या हातात दिलं. घ्या, हे घ्या, सध्याचं काम भागवा तुम्ही. अगं नको ग, अगं हे तुझं स्त्रीधन आहे, शिवाय तुझ्या वडिलांनी दिलंय ते, राहू दे, मी बघतो दुसरं काहीतरी. अहो अहो मी आणि आपल्या घरातली माणसं वेगळी थोडीच आहेत का? घ्या, हे बघा, वाटल्यास तर सोयाबीन झालं की चार मणी जास्त करा, मग तर झालं.
मस्त पीक आलं. सोयाबीनच पंचवीस ते पस्तीस मणी झालं. संसारी फुलायला लागला. गोडकन्येचं आगमन झालं. नव्या लक्ष्मीचंही आनंदानं स्वागत झालं. आता ननंदेच्या लग्नाचं वेध लागलं. परत खर्चाला आधार देत सीमानं सोन्याचं मणी गळ्यातून काढत रमेशकडे सोपवलं. तीन वर्षांनी परत मण्यांची संख्या वाढवून रमेशनं सीमाला गळ्यातलं गंठन करून ते गळ्यात घातलं. सोन्याचं मणी असंच दरवेळी परिस्थितीचा आधार बनून ते राहायला लागलं. अडचणीच्या वेळी कामी यायचं. चांगलं दिवस आलं की नव्या झळाळीनं परत सीमाच्या गळ्यात समाधानानं रुळायचं. एव्हाना सगळ्यांनाच सोन्याच्या मण्यांची सीमाची हौसी माहीत झाली होती आणि वेळप्रसंगी काढून देण्याचं मोठेपणी हे माहीत झालं होतं. त्यामुळे मण्यांच्या संख्येत वाढच होत होती. स्वतःचं बाळंतपण, ननंदेचा बाळंतिडा, दिराचं लग्न, मुलींची शाळा, फी, सासू सासऱ्यांचे आजारपण या सगळ्यांनाच मण्यांमुळे खर्चाला आधार मिळाला होता. मुलीच्या लग्नात रमेशनं मुलीसाठी तर मनी केलंच होतं, पण सीमानं प्रत्येक वेळी त्या दिलेल्या आधाराची शिकवण देऊन मुलीची सासरी पाठवणी केली. सीमालाही सोन्याच्या भरपूर मण्यांचं गंठन देत भाऊखून म्हणाला, हे बघ सीमा, आता सगळ्या जबाबदाऱ्या संपल्यात. आता हे मणी कायम तुझ्या गळ्यातच राहतील. देव करो आणि त्यांना विकायची घाण ठेवायची पाळी न येऊ. हे बघ सीमा, तू तुझ्या या मण्याच्या रूपानं मला वेळोवेळी किती समंजसपणे साथ दिली ना, हे तुला नाही कळणार, मला माहिती आहे. सगळं सुरळीत चालू झालं होतं, पण म्हणतात ना, सुखाला कुणाचे तरी दृष्ट लागतच असते. इतक्या दिवस गुन्ह्या गोविंदानं एकत्र राहणारे धीर आणि जाऊ हे वेगळं राहायचं म्हणायला लागले. जमिनीचा तुकडा अर्धा झाला. घरात ही एक भिंत उभी राहिली, पण जाऊची नजर ही वाटण्या झाल्या तरी सीमाच्या सोन्याच्या मण्यावरून ती काही हटत नव्हती. वाद व्हायला लागलं. ते तिचं माहेरचं मणे आहेत. अहो माहेरचं तर पंचवीस होतं, आता शंभरावर आहेत. हे बघा, तिनं अडचणीत प्रत्येक वेळी काढून दिलेत आणि म्हणून ते वाढलेत. अहो जाऊ द्या ना हो. अहो मण्याचं काय इतकं तुम्ही घेताय? तुमचं प्रेम मला मण्यापेक्षा जास्त मोलाचं आहे. हे बघा, मी देते, माझं फक्त पंचवीस राहू द्या, हे देऊन टाका सगळं त्यांना. अगं नाही ग सीमा, हे बघा, ते तू गळ्यातून काढायचं नाही का? यांच्याही लग्नात बाळंतपणात कामी आले ते, तू काढायचं नाहीत गळ्यातनं. बोला चाली वाढत गेली आणि अचानक सीमा चक्कर येऊन पडली. गळ्यातलं मणी इतस्तता विखुरलं. सगळे धावले एकदम, पण सीमा समाधानानं चिरनिद्रा घेत होती आणि रमेश भ्रमिष्टासारखा एक एक मणी शोधत होता. त्याला भानावर आणायची हिंमत कोणालाच होत नव्हती, कुणालाच होत नव्हती, होत नव्हती.